सोलापुरात वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसानं केळी पिकाचं मोठं नुकसान झालंय. बार्शीतील satish gadekar यांचं अडीच एकर केळीचं नुकसान झालंय. दीड महिन्यामध्ये फळ काढणीला तयार होणार होतं, मात्र पावसामुळे अंदाजे वीस ते पंचवीस लाख रुपयांचं हे नुकसान आहे. कोल्हापुरातील महालक्ष्मी चौक या वनवेमध्ये मद्यधुंद अवस्थेमध्ये मोटार चालवणाऱ्या तरुणाला नागरिकांनी चांगलाच चोप दिलाय. बेदरकारपणे वाहन चालवणाऱ्या या तरुणाकडून दुसऱ्या मोटारींचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या चालकाविरोधात जुना राजवाडा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. सांगलीत सात महिन्यांच्या गर्भवती महिलेने आत्महत्या केली आहे. सासरच्या मंडळींकडून धर्मांतरणासाठी होणाऱ्या छळाला कंटाळून तिने आत्महत्या केल्याचा आरोप करण्यात आलाय. या प्रकरणी कुपवाड एमआयडीसी पोलिसांनी पतीसह सासू सासऱ्याला अटक केली आहे. ऋतुजा राजगे असं आत्महत्या केलेल्या महिलेचं नाव आहे. सोलापुरातल्या barshi मध्ये शेतकऱ्यांच्या पीक विमा मुद्द्यावरून शेतकरी संघटनांचे पदाधिकारी आक्रमक झालेत. बार्शीतील पीक विमा कंपनीच्या ऑफिसमधील साहित्यासह खुर्च्यांची शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी तोडफोड केली आहे. यावेळी सोलापूर जिल्ह्याला पीक विम्यातून वगळण्याचा संताप त्यांनी व्यक्त केला. पंढरपुरात काँग्रेसला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. काँग्रेस नेते भगीरथ भालके शिवसेनेच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे. भगीरथ भालके आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी मंत्री भरत गोगावले यांचा सत्कार केला. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपचे आमदार समाधान आवताडे यांनी भालकेंचा पराभव केला.